हाय मैत्रिणींनो, कशा आहात? आज माझी रेसिपीमध्ये मी बटाट्याची आणि बीटचे कटलेट करणार आहे. बीट कटलेट बनवणार आहे. तर त्यासाठी हे 3 बटाटे आणि 2 बीट घेतलेले आहेत मी, कारण त्याला बाइंडिंग येण्यासाठी बटाटा चिकट असतो, त्यामुळं बीटमध्ये बटाटा घातला ना चव पण छान लागते आणि आपल्याला बनवता पण येतं. तर असे हे वरचे साल काढून घ्यायचे बटाट्याचे बी आणि बीटचे बी. तर मग हे काप करायचे आहेत आपल्याला, ह्याचे काप करून घेते आणि बीटचे बी आणि बटाट्याची कुकरला उकडून घेते. थोडंसं उकडून घ्यायचं आहे, जास्त नाही करायचं, कारण हे जास्त उकडून घेतलं की मऊ होतं आणि मग त्याला बाइंडिंगसाठी मग आपल्याला जास्त हे लागतं. मग त्यामुळं कमी उकडायचं, निब्बर म्हणजे थोडंसं असं निब्बर पण नाही ठेवायचं, पण थोडं मग ते खिसून घ्यायचं आणि मग त्या ह्याच्यासाठी बाइंडिंग. आता बाइंडिंगसाठी आपल्याला काय काय लागतं ते बघूया. तर हे बीट मी कुकरमध्ये <clears throat> बटाटे आणि बीट ठेवलेलं आहे. तर मग आता हे उकडून घेते. तोपर्यंत आपल्याला इकडं जे साहित्य लागते ते आपण हे घेतलेलं आहे. तर ह्यामध्ये मी घेतलेलं आहे पोहे. पोहे आता हे बारीक करून घेते. हे पोहे कशासाठी की हे बाइंडिंगसाठी आपल्याला पोहे लागतात त्या बटाटा आणि ह्याच्यामध्ये. तर हे बटाटे आणि बीट उकडून झालेलं आहे आपलं. तर हे खिसून घ्यायचं आहे, खिसून घ्यायचं आणि घेतलं की तिकडं मग मी ते थोडीशी शिमला मिरची घेतलेली आहे, थोडंसं गाजर घेतलेलं आहे, थोडीशी अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे, मी ठेसून घेतलेलं आहे थोडं थोडं. आणि बटाटा आणि बीट आणि पोहे, मीठ हे आपल्याला लागणार आहे. तर हे आता बटाटे खिसून झालेले आहेत, पोह्याचं पीठ आपण मध्ये घातलेलं आहे, शिमला मिरची घातलेली आहे, गाजर घातलेला आहे, हिरवी मिरचीचा ठेचा थोडासा घातलेला आहे आणि अद्रक लसूण घातलेला आहे, चवीपुरते मीठ घातलेलं आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. तर आता हे मळून घ्यायचं आहे आपल्याला. मळायला मग आता नंतर हे बाइंडिंग किती होतं आहे काय नाही हे ह्याकरता आपल्याला जसं लागेल तसं थोडंसं थोडं थोडं घालायचं आहे. आता हे थोडं घालते आणखीन, त्यावेळे हे होऊन आलेलं नाही, मिळून आलेलं नाही, त्यामुळं मग आता हे परफेक्ट होतं आहे. आता झालेलं आहे आपलं. बघा हे असं मळून घ्यायचं आहे. तर मग आता ह्याचे कटलेट बनवायचे आणि ह्याच्यासाठी रवा पण आहे, मी तुम्हाला रवा सांगितलेला नाही, तिथं मी जे साहित्य घेतले त्यामध्ये रवा आहे, मी सांगितलेलं नाही. तर हे असे कटलेट घ्यायचेत बनवून आणि रव्यामध्ये ते त्याला लावायचे. थोडंसं रवा लावून घ्यायचा आणि हे बघा असं आता हे कटलेट बनवले. आता हे रवा घेतलेला आहे, मोठा रवा घ्यायचा आणि हे कटलेटमध्ये लावून घ्यायचं रवा आणि हे डीप करायचं, शॅलो फ्राय करायचं, डीप फ्राय नाही करायचं, शॅलो फ्राय करायचं. आणि जास्त तेल नाही लागणार ह्याला, थोडंसंच लागते आणि एवढे चविष्ट लागतात ना, खूप खूप छान लागतात. तर तुम्ही एक वेळेस ट्राय करा. आणि हे बघा मी आता कुकर गॅसकडे जाते आणि पॅन ठेवते गॅसवरही, गॅस चालू करून आणि तेल ओतून घेते मग त्यामध्ये. तर इतके सुंदर दिसायला पण छान आणि खायला पण चविष्ट खूप छान लागते. शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला सांगा की कसे झालेले आहेत. तुम्ही पण बनवा. आणि हे बीट ह्याच्यासाठी खूप आपल्या अंगामध्ये रक्त नसलं तर त्याकरता आपल्याला बीट खावंच लागतं. असं बीट नाही खावं वाटलं की हे असे पदार्थ करून खायचे थोडेसे, पण बीट आयुर्वेदमध्ये खूप त्याला हे आहे. तर चला, तर हे बीट कटलेट माझे कसे झालेले आहेत ते सांगा. शेअर करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे बीट तुम्ही पण घरी खा, आरोग्यासाठी चांगले असतात.